एस.एस.जिनिंग ते खिरपुरी शेत रस्त्याबाबत व्याळा येथील शेतकरी अंभोरे यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. एस.एस.जिनिंग ते खिरपुरी रस्ता मोजून द्यावा. या रस्त्याने शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी त्रास होत आहे, त्यामुळे हा रस्ता मोजून देण्यात यावा व शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी मोकळा करून देण्यात यावा, अशी मागणी आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 1 वाजता व्याळा येथील शेतकरी उज्ज्वल बाजीराव अंभोरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी व्याळा येथील शेतकरी उज्ज्वल बाजीराव अंभोरे यांच्यासोबत शेतकरी उज्ज्वल ठाकरे हे उपस्थित होते. त्यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली आहे.
मी उज्ज्वल ठाकरे, व्याळा. आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्याकडे एस.एस.जिनिंग ते खिरपुरी जो शेतरस्ता आहे तो शेतकऱ्यांना जाण्यासाठी त्याच्यामध्ये ज्या असंख्य अडचणी येतात रस्ता नसल्यामुळे, तो शासनाने आम्हाला मोजून देण्याकरता आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याकरता आज आलो आहे. या रस्त्यामुळे त्रास हा आहे की सुरुवातीला NHIपासून 200 मीटरपर्यंत रस्ता व्यवस्थित आहे आणि पुढे 400 मीटर रस्ता गहाळ झालेला आहे, परत पुढे रस्ता व्यवस्थित आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की त्याच्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांना तो जो शेतातला माल आहे तो घरापर्यंत पोहोचवण्यासाठी फार त्रास होतो. त्याच्यामुळे शेतातल्या मालाचं नुकसान होते. वेळेवर कुठल्याही शेतामध्ये जे काही म्हणजे हे करायचं आहे, आऊत वगैरे धरायचं आहे, त्याला अडचणी येतात. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांना तो रस्ता आम्हाला मोजून द्यावा शासकीय खर्चानुसार याकरता निवेदन दिलं आहे.